भावपूर्ण श्रद्धांजली. वेदमूर्ती मल्लय्या नागय्या म्हेत्रे स्वामी, मृत्यू दिनांक 26 ऑगस्ट 2025. शोकाकुल श्री म. दे. हटगार कोष्टी समाज ट्रस्ट, श्री चौडेश्वरी मंदिर ट्रस्ट, सोलापूर. Satyavijay News संपादक मल्लय्या स्वामी व स्वामी परिवार यांच्याकडून भावपूर्ण श्रद्धांजली आणि संपूर्ण भारतरत्न इंदिरानगर येथील सर्व नागरिकांकडून भावपूर्ण श्रद्धांजली. ओम शांती. ज्योती नवरात्र उत्सव मंडळाचे संस्थापक सोमनाथ अण्णा चौगुले यांच्याकडून भावपूर्ण श्रद्धांजली. ओम शांती.
दिले. Satyavijay News, मल्लय्या स्वामी.
Satyavijay News channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.